ए आतल्या, त्या आतल्या पण गोष्टी घे, चल लवकर घे बाहेर.
अरे ना ना, अरे काय गडबड?
तू आला का करायला बडबड?
अरे तसं नाही, काय करतोय तू?
अरे ती तयारी चालू आहे ना.
हा, तू कसलं तरी नाटक चालू केलंय म्हणतात.
हा, ते सर्किट नान लाईव्ह शो दोन अंकी नाटक चालू केलंय ना आपण.
म्हणजे नाट्य कलावंत झाला की तू?
हा, नाट्य कलावंत. किती रसच म्हणला नाट्य कलावंत.
नाटकं करणारा नाट्य कलावंत नाही म्हणायचं, नाही तर मग दुसरं काय म्हणायचं रे?
भाऊ, नाटक म्हणजे मन, डोकं, मनगट मजबूत करायचं माध्यम आहे. आणि नाट्य कलाकार रंगभूमीवरील माणसांचा आरसा आहे. प्रत्येकालाच कलाक्षेत्रात संधी मिळत नाही आणि त्यात आपण गावाकडली मातीतली माणसं. तसं पाहिलं तरी ही जगमगती दुनिया आपल्यापासून लई लांब आहे. चंदेरी दुनिया काय म्हणतात ना ती, त्यात आपण गावाकडली लोक, सर्वसामान्य कुटुंबातील नाटकवाली लोकांपर्यंत बिंबीच्या देठापासून ओरडून नाटक पोचवत असतो. नाटक उभं करायचं, ती लोकांसमोर मांडायचं मोठी गोष्ट आहे. अडचणी येतात, कितीतरी अडथळा निर्माण होत्यात आणि पैशाचा तर प्रश्न आहेच की. या सगळ्या बिकट परिस्थितीतून मार्ग काढून आम्ही हे नाटक जिवंत ठेवतो, ते केवळ तुमच्यासाठी, तुमच्या मनोरंजनासाठी. तुमच्या दुःखातून, ताणतणावाच्या आयुष्यातून बाहेर येण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू. तुम्ही फक्त रसिक प्रेक्षक म्हणून आमच्या कलेला प्रतिसाद द्या आणि प्रत्येक कलावंत त्याच्या अभिनय शक्तीने तुमची सेवा करतोयच की.
खरं बोलला राव ना, मनाला लागलं. खरोखर कला ही जिवंत राहिली पाहिजे.
अरे कला जिवंत राहिली पाहिजे हे खरंय, पण ही कला जिवंत ठेवणारा आधी कलाकार जिवंत राहिला पाहिजे आणि या कलाकारांना तुम्ही रसिक प्रेक्षकच जिवंत ठेवू शकता.